सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलेवरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर आवक चौदाशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर था रुपे। सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे ओरोरा खांबाळा आवक बाराशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुलगाव आवक चौदाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर दर सहा हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक सोळाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर रुपये तर दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान